केंद्रीय निवडणूक आयोगानं जम्मू काश्मीर आणि हरियाणातल्या विधानसभेच्या निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर केलंय. यासोबतच महाराष्ट्रातल्या निवडणुकांबद्दल सुद्धा भाष्य केलंय. तसंच जागतिक आरोग्य संघटनेनं एमपॉक्स म्हणजेच मंकी पॉक्स या आजाराबाबत जागतिक सार्वजनिक आरोग्य आणीबाणी जाहीर केली आहे. तर इस्रोनं ई ओ एस शून्य आठ या पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचं लघु उपग्रह प्रक्षेपकाच्या माध्यमातून यशस्वी प्रक्षेपण केलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज सतरा ऑगस्ट, वार शनिवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे आगामी विधानसभा निवडणुकीची. बहुचर्चित केंद्रशासित प्रदेश जम्मू काश्मीर आणि हरियाणा इथल्या विधानसभेच्या निवडणुकांचं वेळापत्रक केंद्रीय निवडणूक आयोगानं अखेर जाहीर केलंय. तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर जम्मू काश्मीर विधानसभेसाठी ही पहिलीच निवडणूक असणार आहे. इथं अठरा आणि पंचवीस सप्टेंबर आणि एक ऑक्टोबर अशा तीन टप्प्यांमध्ये मतदान होणार आहे. तर हरियाणात एकाच टप्प्यात एक ऑक्टोबरला मतदान होईल. तर दोन्ही विधानसभांसाठी चार ऑक्टोबरला मतमोजणी होणार आहे. दरम्यान या दोन्ही राज्यांसोबतच महाराष्ट्र आणि झारखंड याही दोन राज्यांच्या विधानसभा निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. मात्र केंद्रीय निवडणूक आयोगानं झारखंड आणि महाराष्ट्रातल्या निवडणुकीची घोषणा करणं टाळलेलं आहे. महाराष्ट्रातल्या सणासुदीचा काळ आणि संवेदनशील जम्मू काश्मीरमध्ये निवडणूक काळात अतिरिक्त सुरक्षा यंत्रणांची असलेली आवश्यकता यामुळे महाराष्ट्रात नंतर निवडणूक होईल असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. हरियाणा विधानसभेची मुदत तीन नोव्हेंबरला संपुष्टात येते, तर महाराष्ट्र विधानसभेची मुदत ही सव्वीस नोव्हेंबरला संपणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे राजकारणाची. राज्यात आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापायला आता सुरुवात झालेली आहे. या दरम्यान राजकीय डावपेच खेळले जात आहेत. यातच विरोधकांच्या महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावरनं वाद सुरू असल्याच्या चर्चा सुरू आहेत. या दरम्यान मुख्यमंत्री पदासाठी आमच्यात वाद नसून आमच्या आघाडीतल्या कुणाचंही नाव या पदासाठी जाहीर झालं तरीही आमचा पूर्ण पाठिंबा असेल असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलंय. उद्धव ठाकरे म्हणाले आहेत की मुख्यमंत्री पदावरनं सध्या चर्चा सुरू आहेत, वेगवेगळे तर्क वितर्क लढवले जात आहेत. मात्र मी मुख्यमंत्री पदासाठी कधीही लढलो नाही. या पदावर कुणाचंही नाव जाहीर करावं त्याला माझा उघडपणे पाठिंबा असेल. महाराष्ट्राच्या हितासाठी आणि महाराष्ट्राच्या जनतेसाठी माझी लढाई सुरू आहे. मुख्यमंत्री पद मी त्यामुळेच सोडलंय. लोकसभेत आपण दिल्लीला महाराष्ट्राचा बाणा दाखवून दिला, मात्र आताची निवडणूक सोपी नाहीये. धर्मरक्षणाची, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची ही लढाई आहे. थेट आरपारची लढाई लढू असंही उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले आहेत.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे जागतिक आणीबाणी संबंधीची. जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच डब्ल्यू एच ओनं बुधवारी एम पॉक्स म्हणजेच मंकी पॉक्स या आजाराबाबत जागतिक सार्वजनिक आरोग्य आणीबाणी जाहीर केली आहे. या वर्षात सुद्धा दुसऱ्यांदा या आजाराबाबत मोठ्या आणीबाणी जाहीर करण्याची वेळ डब्ल्यू एच ओवर आली आहे. सध्या कांगो या आफ्रिकी देशात या आजाराचा मोठा फैलाव झालेला आहे. त्याचा प्रादुर्भाव हा शेजारच्या देशातही दिसून येतोय. या आजाराचं वर्गीकरण ग्रेड थ्री मध्ये करण्यात आलेलं आहे, म्हणजेच या आजारावर तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे. हा विषाणूजन्य आजार मुख्यत्वे संसर्गित व्यक्ती किंवा जनावरांच्या संपर्कात आल्यानं होतो. एका व्यक्तीकडनं दुसऱ्या व्यक्तीकडे त्वचा किंवा तोंडाद्वारे देखील याचं संक्रमण होतंय. मध्य व पश्चिम आफ्रिकेत संसर्ग झालेल्या जनावरांच्या सानिध्यात राहणाऱ्यांमध्ये याचं संक्रमण झालेलं आहे. महत्त्वाची बाब म्हणजे शुक्रवारी या विषाणूचा पहिला रुग्ण भारताच्या शेजारी पाकिस्तानात आढळलेला आहे. पश्चिम आशियातनं हा रुग्ण नुकताच पाकिस्तानात परतला होता. आफ्रिकेच्या बाहेरील या रुग्णाचा या विषाणूचा हा पहिलाच रुग्ण आहे. गुरुवारी स्वीडनमध्ये जगातल्या पहिल्या रुग्णाची नोंद झाली होती. पॉडकास्टची चौथी बातमी आहे राज्यातल्या रुग्णसेवेसंबंधीची. राज्यभरातल्या निवासी डॉक्टरांच्या संपाला चार दिवस होऊन गेले आहेत. यात आता बंधपत्रित वरिष्ठ डॉक्टर्स आणि इंटर्न्स सुद्धा सहभागी झाले आहेत. जोपर्यंत कोलकातातल्या डॉक्टरवर अत्याचार होऊन हत्या करणाऱ्यांविरोधात कारवाई होत नाही तोपर्यंत मुंबईसह राज्यातल्या वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये काम बंद आंदोलन चालू राहणार असल्याचं आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट केलंय. यातच आता संपामध्ये परिचारिकांनी सुद्धा सहभागी होण्याचा निर्णय घेतल्यामुळे हा संप चिघळण्याची शक्यता वर्तवली जाते. याच परिणामी राज्यातली आरोग्य सेवा कोलमडण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोच्या ऐतिहासिक कामगिरीची. इस्रोनं शुक्रवारी सकाळी ई ओ एस शून्य आठ या पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचं लघु उपग्रह प्रक्षेपाच्या माध्यमातून यशस्वी प्रक्षेपण केलंय. चेन्नईपासनं एकशे पस्तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या सतीश धवन अंतराळ केंद्रावरनं या उपग्रहानं अवकाशामध्ये झेप घेतलीय. यावेळी चेन्नईमध्ये स्पेस रिक्षा या स्टार्टअपनं तयार केलेलं ई ओ एस आठ आणि एस आर शून्य डेमो सॅट हे उपग्रह प्रक्षेपित करण्यात आले आहेत. कमी खर्चामध्ये अवकाश मोहिमांचं आयोजन करण्यावर इस्रोचा भर असून या लघु उपग्रह प्रक्षेपकाच्या निर्मितीसाठी सात वर्षांचा कालावधी लागलाय. त्यावर तब्बल एकशे सत्तर कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा जगतातली. एकीकडे पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत यश मिळालेल्या खेळाडूंचे सत्कार समारंभ होत आहेत, तर दुसरीकडे पॅरालिम्पिक खेळाडूंना शुभेच्छा देऊन त्यांना निरोप देण्यात आलेला आहे. पॅरिसमध्येच अठ्ठावीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर या कालावधीत पॅरालिम्पिक स्पर्धा पार पडतायत. या स्पर्धेबद्दल सविस्तर जाणून घेऊयात प्रणाली कोदरेकडनं.
पॅरिस ऑलिम्पिक काही दिवसांपूर्वीच संपलंय आणि आता पॅरालिम्पिकला सुरुवात होणार आहे. पॅरिसमध्येच ही स्पर्धा खेळवली जाणार आहे. अठ्ठावीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर या दरम्यान ही स्पर्धा होईल. किमान पॅरालिम्पिकमध्ये तरी भारताला सुवर्णपदकांच्या आशा आहेत. या स्पर्धेत भारताचे बारा खेळांमध्ये चौऱ्याऐंशी खेळाडू सहभागी होत आहेत. यामध्ये तिरंदाजी, athletics, badminton, canoeing, cycling, judo, power lifting, rowing, नेमबाजी, स्विमिंग, टेबल टेनिस आणि तायकांदो या खेळांचा समावेश आहे. या स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्यात भारताचे ध्वजवाहक म्हणून महाराष्ट्राची गोळाफेकपटू भाग्यश्री जाधव आणि भालाफेकपटू सुमित अंतिल यांना मान मिळाला आहे. टोकियो पॅरालिम्पिकप्रमाणेच यंदाही भारतीय खेळाडू आपला ठसा उमटवतील असा विश्वास क्रीडा मंत्री मनसुख मांडविया यांनी व्यक्त केला आहे आणि त्याचबरोबर भारतीय पॅरालिम्पिक कमिटीचे अध्यक्ष देवेंद्र झझारिया यांनीही चांगल्या कामगिरीची आशा व्यक्त केली आहे. त्यामुळे आता पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये भारतीय संघ कशी कामगिरी करतो याकडे सर्वांचंच लक्ष असणार आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. नुकतंच सतराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. यामध्ये प्रादेशिक चित्रपटांचा डंका पाहायला मिळालाय. जगभर गाजलेल्या कन्नड चित्रपट कांतारामधल्या भूमिकेसाठी ऋषभ शेट्टी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याच्या पुरस्काराचा मानकरी ठरलाय. तर सर्वश्रेष्ठ हिंदी चित्रपटाचा मान राहुल चित्तेला दिग्दर्शित गुलमोहरनं, तर सर्वश्रेष्ठ फीचर फिल्मचा पुरस्कार आनंद एकारशी दिग्दर्शित मल्याळी चित्रपट आट्टमनं पटकावलाय. यासोबतच परेश मोकाशी दिग्दर्शित वाळवीनं सर्वोत्तम मराठी चित्रपटाचा मान मिळवलाय. यासोबतच मर्मर्स ऑफ the जंगलनं दोन पुरस्कार पटकावले आहेत आणि वारसा तसंच आणखी एक मोहनजोदारो हे मराठी चित्रपट नॉन फीचर फिल्म विभागात रजत कमळाचे मानकरी ठरले आहेत. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.